आषाढीच्या वारीसाठी राज्यभरातून आता दिंड्या पुण्याच्या दिशेनं दाखल होत आहेत. आपल्या विठुरायाचा जयघोष करत चालत पंढरीच्या दिशेनं जातात. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून जळगाव ग्रामीण मतदारसंघातील तीन हजार भाविकांना आज पंढरपूर येथे रवाना करण्यात आलंय.
पाळधी येथून पंढरपूरकडे बस या रवाना होत आहे, आपल्या माध्यमातून काय सांगाल?
पांडुरंगाच्या दर्शनाकरता याकरता जवळपास तीन हजार लोक साठ बसेसमधून इथून रवाना होत आहे आणि आम्हाला आनंद आहे की हे दर्शन घडण्याचा योग हा पांडुरंगाकडनंच होतो आहे. आम्ही निमित्त मात्र आहे. शेवटी देवाने बोलवल्याशिवाय कोणाचंच दर्शन होऊ शकत नाही आणि देवाने हे ठरवलं असेल की व्हाया ईदगाव मार्गे जशी बस चालते तशी व्हाया गुलाबराव मार्गे या. त्यामुळे हे दर्शन जे होतं आहे हे देवाच्या मर्जीने होतं आहे. आम्ही निमित्त मात्र आहे. आणि आज आपण बघतोय की कीर्तनकार असतील, भजन कीर्तनकार असतील, सगळे सेवेकरी आज या लोकांना बरोबर घेऊन जात आहेत आणि या गोष्टीचा आनंद आहे की हा सर्वसाधारणांचा देव आहे, गरिबांचा देव आहे, शेतकऱ्यांचा देव आहे. या देवाचं दर्शन घेण्याकरता ह्या मंडळी इथून रवाना होते आहे आणि देवाला हीच प्रार्थना आहे की यावर्षी पावसाचं जोर कमी आहे तो वाढावा, हीच आमची.